मी आता तेवीस वर्षांची झाले होते, पण अजूनही माझे लग्न जमले नव्हते. जेव्हा कधी मला मुलाकडचे पाहायला यायचे तेव्हा ते माझं भरलेलं शरीर पाहूनच मला नापसंत करून निघून जायचे. या सर्वांमुळे मी आता डिप्रेशनमध्ये चालले होते. त्याच दरम्यान एके दिवशी माझ्या घराच्या बाहेर एक साधू बाबा आले आणि ते माझ्या हातात एक चादर देत बोलू लागले की जर तू या चादरला अंगावर घेऊन दोन रात्र एकांतात आणि अंधारात झोपलीस तर एक चमत्कार होईल, तुझे लवकरच लग्न होईल. हे ऐकून मी त्यांच्याकडून आनंदातच ती चादर घेतली. पण मी जेव्हा जेव्हा त्या चादरला अंगावर घेऊन झोपायचे तेव्हा मला काहीतरी टोचत असल्यासारखं वाटायचं. दोन दिवस चादर अंगावर घेऊन झोपल्यानंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा मला जाग आली तेव्हा माझ्या समोरचं दृश्य पाहून माझा जीवच जायचा बाकी राहिला होता. कारण माझ्या घरात तर आज पुन्हा एकदा मला बघायला मुलाकडचे आले होते आणि म्हणूनच मी माझ्या बेडरूममध्ये तयार होत होते. पण तेव्हाच मला असं जाणवलं की मला कोणीतरी चोरून चोरून पाहत आहे. मी पटकन इकडे तिकडे नजर फिरवली, पण मला कोणीच नाही दिसले. मी परत मेकअप करण्यात बिझी झाले, पण मला असे का वाटत होते की कोणीतरी माझ्या प्रत्येक हालचालींवर नजर ठेवत आहे. मी पटकन माझ्या बेडरूमच्या खिडकीसमोर उभी राहिले तेव्हा तिथे एका माणसाची सावली दिसली, पण ती सावली कोणाची होती माहीत नाही. मी तेव्हा खूपच घाबरले होते. माझे शरीर भीतीने थरथर कापत होते. शेवटी असं कोण होतं जो मला लपून बघत होता आणि कशासाठी? मी हाच विचार करत होते की तेवढ्यात आमची मोलकरीण राधा मला बोलवायला आली. मी राधाला विचारणार होते की माझ्या खिडकीसमोर तुम्हाला कोणी उभे असलेले दिसले होते का? परंतु मी विचार केला की ही गोष्ट मी नंतर विचारेन, कारण आता मला बाहेर पाहुण्यांसमोर जाणे गरजेचे होते. मी चहाचा ट्रे घेऊन हॉलमध्ये जाणारच होते की सोफ्यावर बसलेली एक बाई बोलली की तुम्ही चहा पाण्याचं नंतर पहा, पहिले आम्हाला मुलीची ओळख करून द्या. त्या बाईचं हे बोलणं ऐकून मला टेन्शन आलं होतं. माझ्या आईने मला घाबरत पाहिलं आणि म्हणाली की ही पल्लवी आहे, माझी मुलगी. हे ऐकून त्या बाईचे डोळेच विस्फारले होते. ती बाई म्हणाली की तुम्ही तर फोनवर म्हणाल्या होत्या की तुमची मुलगी तेवीस वर्षांची आहे, पण ही कोणत्याच बाजूने एवढ्या कमी वयाची दिसत नाही. हे ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते. मी चहाचा ट्रे हातात घेऊन तिथे स्तब्धपणे उभे होते. माझी आई त्या लोकांना म्हणाली की अहो, ती तेवीस वर्षांचीच आहे, पण शरीराने थोडी भरलेली आहे. यावर ती बाई म्हणाली की अहो ताई, आजकाल खूप आधुनिक मशीन आले आहेत, तुमच्या मुलीला थोडा व्यायाम करायला सांगा, डाएट करायला सांगा. या अशा जाड मुलीला कोणीच आपली सून म्हणून स्वीकारणार नाही. मला त्या बाईचे उत्तर समजले होते, म्हणून मी सगळं सोडून बाहेर गार्डनमध्ये येऊन बसले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. प्रत्येक वेळी झालेल्या रिजेक्शनमुळे मी आता पूर्णपणे तुटून गेले होते. रिजेक्शनचे दुःख व्यक्तीला आतून संपवून टाकते. कसे वाटत असेल जर कोणती व्यक्ती तुम्हाला नापसंत करत असेल?
पण जेव्हा आपला अपमान वाढत जातो तेव्हा आपले मन आणि बुद्धीमध्ये अंतर वाढत जाते. हळूहळू आपले मन प्रत्येक वस्तूपासून वेगळे होत जाते. आपल्याला आपल्या अस्तित्वाची चीड यायला लागते. मी जाड असल्यामुळे पाहायला आलेले प्रत्येक स्थळ मला रिजेक्ट करून जात असे. मी गार्डनमध्ये रडत असताना परत मला जाणवले की मला कोणीतरी लपून छपून पाहत आहे. मी पटकन उभी राहिले. माझ्या आजूबाजूला मी नजर फिरवली तेव्हा मला गार्डनमध्ये लावलेल्या झाडांचा सरसराहट ऐकायला आला. तो जो कोणी होता तो तिथेच होता. तेव्हाच मी राधाला नोकऱ्याच्या क्वार्टरमधून बाहेर येताना बघितले. मी राधाला बोलावले आणि म्हणाले की त्या झाडांच्या मागे कोण आहे का पहा बरं. राधाने सगळीकडे पाहिले होते पण तिला कोणीच तिथे दिसले नाही. असे पहिल्यांदाच घडले नव्हते. अलीकडे मला जाणवत होते की मला कोणीतरी लपून छपून पाहत आहे, पण मी प्रत्येक वेळेस दुर्लक्ष करत होते. पण हा प्रकार आता खूप वाढायला लागला होता. खरं तर मी आता हळूहळू डिप्रेशनमध्ये चालले होते. एका बाजूला ही सावली आणि दुसऱ्या बाजूला जाडेपणाचे दुःख. मी सुरुवातीपासूनच एवढी जाडी नव्हते. उलट मी खूप बारीक सारीक मुलगी होते, जसे की पंधरा सोळा वर्षांच्या मुली असतात. मी खूप बारीक होते म्हणून माझी आई कायम टेन्शनमध्ये असायची. जसे जसे माझे वय वाढत चालले होते तसतसे माझे शरीरसुद्धा भरत होते. सुंदर तर मी पहिल्यापासूनच दिसत होते. आता माझे गालसुद्धा भरले होते. मी खूप सुंदर दिसायला लागले होते. आमच्या नातेवाईकात, गल्लीत माझ्या सुंदरपणाची चर्चा होत असे. प्रत्येक मुलगी माझ्यासारखी सुंदर होण्याची प्रार्थना करत होती. माझी आई माझी दृष्ट काढताना थकत नव्हती, पण तरीही काय माहिती कोणाची वाईट नजर मला लागली. मी हळूहळू आजारी पडायला लागले. माझे शरीर, हातपाय प्रत्येक क्षणाला दुखत असायचे. एक दिवस कॉलेजला मी चक्कर येऊन पडले तेव्हा मला हॉस्पिटलला नेण्यात आले. डॉक्टर म्हणाले होते की माझ्या शरीरात खूप अशक्तपणा आहे, म्हणून मला त्यांनी ताकदीचे इंजेक्शन द्यायला लावले. काय माहीत कसले ताकदीचे इंजेक्शन पूर्ण आठवडाभर ते मला देत होते. त्यामुळे माझे पूर्ण शरीर फुगले होते. डॉक्टर म्हणाले होते की हे सर्व इंजेक्शनमुळे झाले आहे. काही दिवसातच शरीराची सूज कमी होईल. पण शरीराची सूज कमी होण्याऐवजी खूपच वाढली. अशा प्रकारे इंजेक्शनच्या चुकीच्या रिॲक्शनमुळे माझे शरीर फुगले होते. माझा चेहरा खूप मोठा झाला होता. त्यामुळे मी एक कमी वयाची मुलगी दिसण्याऐवजी एका बाईसारखी दिसत होते. आता माझ्या घरच्यांना माझी काळजी लागून राहिली होती. मला पण जाडेपणावर तिरस्कार होता. मी सगळे दिवस रडत काढत होते. माझी आई मला धीर देत होती, पण मी आता उदास उदास राहू लागले होते. कॉलेजला जात होते तर मुली माझी मजाक उडवायच्या, म्हणून मी कॉलेज सोडण्याचाच निर्णय घेतला होता. पण माझ्या वडिलांनी मला चुकीचा निर्णय घेण्यासाठी नकार दिला होता. मग कसे तरी मी माझे कॉलेज पूर्ण केले आणि घरी बसून चांगल्या स्थळाची वाट पाहू लागले. पण इथे पण लठ्ठपणाची भिंत माझ्यासमोर उभी होती. जे कोणते स्थळ येत होते ते माझ्या लठ्ठपणामुळे मला रिजेक्ट करत होते आणि माझ्या दोन छोट्या बहिणींपैकी एकीला पसंत करून जायचे. पण माझ्या वडिलांचा सुद्धा हट्ट होता की सगळ्यात पहिल्यांदा माझेच लग्न व्हायला हवे.
आमच्या नातेवाईकांमध्ये माझ्यापेक्षा लहान असलेल्या सगळ्या मुलींची लग्न झाले होती, पण माझं मात्र अजूनही लग्न ठरलं नव्हतं. पण यासाठी मी तरी काय करू शकणार होते? माझ्याजवळ तर आता माझ्या नशिबावर रडण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय उरला नव्हता. मी गार्डनमध्ये बसून माझ्याच विचारात हरवलेले होते आणि आता संध्याकाळ झाली होती. तेव्हाच आमच्या गेटवर आवाज आला की कोणी आहे का जो देवाच्या नावाने मला मदत करेल, त्याच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मी तो आवाज ऐकून पटकन गेटच्या दिशेने गेले. समोरच एक साधू बाबा बसले होते, ज्यांनी डोक्यापासून ते पायापर्यंत शाल ओढून घेतली होती. मी म्हणाले की बाबा, तुम्हाला काय पाहिजे? यावर साधू बाबा आपल्या भरदार आवाजात म्हणाले की बेटा, जे मला पाहिजे ते माणूस कधीच देऊ शकत नाही, पण जे तुला पाहिजे ते मी तुझ्या कपाळावर लिहिलेले वाचू शकतो. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. मी त्यांना आव्हान देत म्हणाले, मग सांगा बरं, मला काय पाहिजे? त्या साधू बाबाने त्यांच्या शेजारची चादर उचलली आणि मला देताना म्हणाले की जर तू या चादराला अंगावर घेऊन दोन रात्र एका खोलीत एकांतात आणि अंधारात झोपलीस तर मग चमत्कार पहा, तुझे लवकरच लग्न होईल. त्यांच्या तोंडून लग्नाची गोष्ट ऐकून तर मी चकित झाले आणि मला समजले की हे साधू बाबा काही साधारण व्यक्ती नाही. त्यांनी माझ्या मनातलं बरोबर ओळखलं होतं. मी पटकन थरथरत्या हाताने त्या चादरला पकडले. तेव्हाच माझ्या आईने दरवाजा उघडला आणि गेटवर आली. ती मला तिथे पाहून चकित झाली आणि म्हणाली की पल्लवी, तू इथे उभी राहून काय करत आहेस? मी आईला म्हणाले की आई, साधूबाबांनी मला चादर दिली आहे. आई येताच मला साधूबाबांनी घरात जाण्याचा इशारा केला. ते मला बोलू लागले की चादर घेऊन तुझ्या खोलीत जा आणि मागे वळून पाहू नकोस. मी दोन्ही हातांनी त्या चादरला पकडले आणि सरळ माझ्या खोलीत गेले. थोड्या वेळाने माझी आई माझ्या खोलीत आली. ती खूप खुश दिसत होती. ती मला म्हणाली की पल्लवी, साधू बाबा मला म्हणाले आहेत की आजपासून ठीक दोन दिवसानंतर जे स्थळ तुझ्यासाठी येईल त्या स्थळाचा स्वीकार केल्यावर तुमच्या घराची भरभराट होईल, पण जर या स्थळाला नकार दिला तर सगळं काही नष्ट होईल. हे ऐकून मला खूप टेन्शन येऊ लागलं होतं, पण आईने मला धीर दिला आणि म्हणाली की बाळा, रात्री झोपताना या चादराला अंगावर घेऊन झोप. आई गेल्यानंतर मी त्या चादरीला खोलून पाहिले तर ती एक काळ्या रंगाची गरम चादर होती. जेव्हा रात्र झाली मी माझ्या खोलीच्या सर्व लाईट बंद केल्या. माझ्या खोलीत एवढा अंधार झाला की हाताला हात सुद्धा लागत नव्हता. मला भीती तर खूप वाटत होती, पण लग्नाचा विचार केल्यावर मी ती चादर अंगावर घेण्याची हिंमत केली होती. मी जशी ती चादर अंगावर घेतली मला ती विचित्र प्रकारे टोचल्यासारखी जाणवत होती. माझ्या मनाला वाटत होतं की ती चादर ओढून फेकून देऊ, पण मी हे अजिबात केलं नाही. जशी काय सगळी रात्र मी काट्यावर झोपून काढली. सकाळी मला आईने विचारलं, तू चादर अंगावर घेऊन झोपली होतीस की नाही?
मी हो मध्ये मान हलवली. मी खूप थकले होते, कारण रात्रभर मी व्यवस्थित झोपू शकले नव्हते. मग मी माझ्या खोलीत येऊन झोपले. साधूबाबांचे बोलणे राहून राहून माझ्या कानात गुंजत होते. मी माझ्या लग्नाबद्दल विचार करूनच मनातल्या मनात खूप खुश होते. मला या गोष्टीचा सर्वात जास्त आनंद होत होता की आता इथून पुढे मला लोकांचे टोमणे तरी ऐकावे लागणार नाहीत. दुसऱ्या रात्रीसुद्धा मी खोलीत खूप अंधार केला होता आणि त्यात चादरला अंगावर घेतली होती. ती चादर खूप विचित्र होती, खूप टोचत होती. मी हिंमत करून दुसऱ्या रात्रीसुद्धा त्या चादरला घेऊन झोपले होते. आईने वडिलांना सुद्धा त्या साधूबाबांबद्दल सांगितलं होतं. लग्नाचा विचार करूनच माझ्या मनात आनंदाचे कारंजे उडत होते. पण मला काय माहीत होतं की माझ्यासारख्या कमनशिबी लोकांच्या आयुष्यात आनंद नसतो. जर मला या गोष्टीचा थोडा जरी अंदाज असला असता तर मी स्वतःला कुठेतरी लपवले असते. पण असो, तिसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घातले, केसांची छान वेणी घातली, हलकासा मेकअप केला. मला माहीत होतं की आज कोणत्याही क्षणी मला पाहायला स्थळ येऊ शकते, म्हणून मी तयार होऊनच बसले होते. जेव्हा मी तयार होऊन बाहेर आले तेव्हा वडिलांनी मला मिठी मारली आणि मला खूप प्रेम दिलं होतं. माझ्या बहिणीसुद्धा खुश होत्या. आम्ही सर्वजण नाश्त्याच्या टेबलवर बसलो होतो, पण माझे कान त्या गेटच्या दिशेने होते जिथून माझे स्थळ येणार होते. पण तेव्हाच एक विचित्र गोष्ट घडली. आमच्या सर्वांसमोर नाश्ता ठेवून आमची मोलकरीण राधा खाली जमिनीवर रडत बसली. तेव्हा माझ्या वडिलांनी तिला विचारलं की काय झालं आहे राधा, का रडत आहेस? खूप काळजीत दिसत आहेस, तुझी तब्येत तर बरी आहे ना? तेव्हा राधा रडता रडता सांगू लागली की मालक, लहान तोंडी मोठी गोष्ट आहे, पण मी काय करू शकते. काल रात्री मला एक स्वप्न पडले. स्वप्नात एक साधू बाबा माझ्या जवळ आले आणि म्हणाले की उद्या सकाळी तुझा मुलगा महेशचे स्थळ पल्लवीसाठी घेऊन जा आणि जर त्यांनी नकार दिला तर पल्लवी जवळून फक्त ती चादर माघारी आण आणि त्यांना सांग की आता तुमच्या जीवनात या चादरीच्या रंगासारखी काळी शाई येणार आहे. मला नाही माहिती की कोणती चादर आणि कोणती शाई. मला फक्त एवढंच माहीत आहे की मी तुमच्यासमोर पदर पसरवून बसले आहे, मला परत रिकामं नका पाठवू. राधाचे हे बोलणे ऐकून आम्ही सर्वजण आश्चर्यचकित झालो होतो. वडील आश्चर्याने माझ्याकडे पाहायचे तर कधी राधाकडे. तेव्हाच आई स्वतःला सांभाळत बोलू लागली की राधा, आम्ही आमच्या मुलीचे लग्न तुझ्या महेशसोबत करायला तयार आहोत. मी खूप चकित होऊन आईकडे पाहिलं. वडीलसुद्धा त्यावेळेस काहीच म्हणाले नाही. मी अचानक तिथून उठले आणि पाय आपटतच माझ्या खोलीत गेले आणि बेडवर पडून खूप रडू लागले. महेशसोबत तर माझा काही जोडच नव्हता. तो तर एक विधवा कामवालीचा मुलगा जो की माझ्या वडिलांचा माळी होता. माझे लग्न त्याच्यासोबत कसे होऊ शकेल? मी हे मान्य करते की लहानपणी आमच्यात खूप जवळची मैत्री होती, आम्ही एकत्र खेळत होतो, पण लहानपण जाऊन आता बरीच वर्ष झाली होती. मी जोरजोरात रडत होते. तेव्हाच मला जाणवले की मला कोणीतरी लपून छपून पाहतंय. मी एकदम चकित होऊन उठले आणि इकडे तिकडे पाहिलं तर तिथे कोणीच नव्हते. मी माझ्या खोलीची खिडकी जोरात आपटली.
मी परत तीन चार तास रडत होते. तेवढ्यात खोलीत माझे आई वडील आले. वडिलांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि माझे अश्रू पुसले आणि म्हणाले की पल्लवी, तू जरी पंचावन्न वर्षांची झाली असती तरी मी या लग्नासाठी तयार झालो नसतो. मी या जगाचा कोपरा ना कोपरा शोधून तुझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधला असता, पण मी आता मजबूर आहे बाळा. मी त्या साधूबाबाचा शाप आपल्या माथी नाही घेऊ शकत. दोन दिवसानंतर आम्ही तुझे लग्न महेशसोबत लावून देऊ. हे सांगून वडील तर खोलीतून बाहेर निघून गेले होते. पण माझी आई माझ्याजवळ खूप वेळ बसली होती आणि मला प्रत्येक बाजूने समजावत होती. मी नकार दिल्यावर काय काय होऊ शकते हे मला ती सांगत होती. दोन दिवस आमच्या घरात असेच वातावरण होते. दोन दिवसानंतर माझ्या आईने मला मोरपंखी रंगाची साडी आणून दिली आणि म्हणाली की तयार राहा, पंडित काका येत आहेत. माझ्यासोबत किती वाईट घडत होतं तरीही मी माझ्या आईचा आदेश मानला आणि तयार होऊन गार्डनमध्ये गेले. माझे लग्न झाले आणि अशा प्रकारे मी माझे घर सोडून माझ्याच घराच्या नोकराच्या क्वार्टरमध्ये आले होते. माझे मन करत होते की मी पंख्याला लटकून मरून जावं, माझ्या लठ्ठपणाला आग लागो. ना मी जाड राहिले असते ना माझे लग्न एका नोकरासोबत झाले असते. असो, राधाने मला महेशच्या खोलीत बसवले आणि बाहेर निघून गेले. थोड्या वेळाने महेश खोलीत आला होता. मी डोक्यावर घुंगट वगैरे घेणे गरजेचे समजले नव्हते. मी महेशकडे रागाने पाहत होते. तो थोडा काळजीत वाटत होता. तो माझ्याजवळ बसणारच होता की मी जोरात ओरडले की खबरदार, माझ्याजवळ येऊन बसण्याची हिंमत केलीस तर. नोकर आहेस तर नोकरांसारखाच राहा. यावर महेश थोडा हसला. मी त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहत होते. त्याने कपडे छान घातले होते. तो दिसायलाही खूप सुंदर मुलगा होता. पण होता तर तो आमचा नोकरच ना. तो माझ्यासमोर बसला आणि म्हणाला, तू माझी मालकीण नाहीयेस, तुझे वडील माझे मालक आहेत. मी त्यांचा नोकर आहे. मी त्यांच्याकडून पगार घेतो, तुझ्याकडून नाही. मी त्याचे हे बोलणे ऐकून खूप चिडले होते. मी त्याला चिडून म्हणाले की अरे वा, आमच्या तुकड्यांवर जगणाऱ्या माणसाचे तोंड तर खूपच चालते. निघून जा या खोलीतून. तुला हे शोभून दिसत नाही की तू एका मालकिनीसोबत एका खोलीत राहशील. माझं हे बोलणं ऐकून अचानक महेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्याचे डोळे भरून आले आणि तो म्हणाला की तू तर पहिली अशी अजिबात नव्हती, तू खूप बदलली आहेस. महेश गेल्यानंतर मी उठले आणि दरवाजा बंद केला आणि आरामात झोपण्यासाठी बेडवर पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा लगेच माझ्या घरी गेले. वडिलांनी मला पाहिल्यानंतर ते चकित झाले. मी माझ्या वडिलांना म्हणाले की बाबा, आपण त्या साधूबाबांचे ऐकले आहे. मी महेशसोबत लग्न केले आहे. आता आपल्यावर कोणतेच संकट येणार नाही. पण हो, मी आजपासून इथेच राहणार. वडील म्हणाले की मला तुझा प्रत्येक निर्णय मान्य आहे बाळा. पण माझी आई खूप काळजीत दिसत होती. ती अजूनसुद्धा त्या साधूबाबांचे बोलणे आठवून थरथर कापत होती. आईने मला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की इतका मोठा निर्णय घेऊ नकोस, पण मी माझे कान बंद करून ठेवले होते. माझ्या लग्नाला एक महिना उलटला होता.
या एका महिन्यात माझ्या आईने मला महेशच्या घरी जाण्यासाठी हजार वचने दिली असतील, पण मी कायमच गप्पच बसायचे. मी दररोज माझ्या खोलीच्या खिडकीत उभी राहून महेशला गार्डनमध्ये काम करताना पाहायचे. तो कधी झाडांची कटिंग करत असायचा किंवा झाडांना पाणी घालत असायचा. जेव्हा मला त्याच्यावर राग काढायचा असायचा तेव्हा मी गार्डनमध्ये पाय आपटत जायचे आणि त्याला म्हणायचे की नोकर तो नोकरच राहतो, मग त्याचे लग्न मालकींसोबत का होईना. यावर महेश हसायचा आणि बोलायचा की कष्ट करण्यासाठी लाज कशाला हवी. महेशचा प्रत्येक अंदाज माझ्या मनाला खूप आवडायचा. खरं तर तो एक नोकर नसून चांगला श्रीमंत कुटुंबातला मुलगा असायला हवा होता. मग तर माझ्या चुलत बहिणी, भाऊ, माझ्या मैत्रिणी त्याला पाहून जळाल्याच असत्या. असे चार महिने निघून गेले होते. एक दिवस राधा माझ्या वडिलांजवळ आली तेव्हा मी किचनमध्ये होते. तेव्हा राधा वडिलांना म्हणाली की मालक, आम्ही तुमचे हे घर सोडून जाणार आहे. लग्नानंतर महेशला पल्लवीवर प्रेम झाले आहे. महेश तिच्या प्रेमात वेडा झाला आहे. मी आपल्या तरुण मुलाला या जगात अशा प्रकारे त्रास झालेला नाही बघू शकत. त्याला खूप ताप आला आहे साहेब. राधाचे हे बोलणे ऐकून मी खूप चकित झाले होते. कोणीतरी माझ्यावर एवढं प्रेम कसे करू शकते? मी तर चरबीचा डोंगर आहे. मग महेश माझ्या प्रेमात कसं काय बुडाला? राधाचे बोलणे माझ्या डोक्यात फिरत होते. जेव्हा रात्र झाली तेव्हा मी माझ्या बेडवर पडले होते, पण झोप माझ्या डोळ्यांपासून खूप लांब होती. मी खूप अस्वस्थ झाले होते. मी एकदमच माझ्या बेडवरून उठले आणि सगळ्यांच्या नजरा चुकवून नोकरांच्या क्वार्टरकडे निघाले. राधाच्या क्वार्टरचा दरवाजा उघडा होता. मी दबक्या पावलांनी पुढे जात होते. मी फक्त तिथे महेशला पाहण्यासाठी गेले होते. मला पाहायचे होते की राधाने जे सांगितलं त्याच्यात किती खरेपणा आहे. मी थोडे पुढे गेले तर माझ्या कानात महेश आणि राधाचा आवाज आला. मी तिथेच थांबले आणि त्यांचे बोलणे ऐकू लागले. महेश राधाला म्हणत होता की आई, मी तर विचार करत होतो की कष्ट करून खाण्यापिण्यात काहीच लाज नाहीये, पण हे श्रीमंत लोक त्यांच्या नोकरांना आपल्या पायातल्या चपला समजतात. आई, तुम्हाला किती समजावले होतेस की एवढी मोठी मोठी स्वप्ने पाहू नकोस, पल्लवी तुला कधीच मिळू शकत नाही. पण मी तरी काय करू शकलो असतो आई? पल्लवी माझे बालपणाचे प्रेम आहे. महेशचे हे बोलणे ऐकून मी आश्चर्यात पडले. नंतर राधा म्हणाली, हो बाळा, मी खरं आहे तेच म्हणाले होते. तुला माहिती आहे ना, पल्लवी जेव्हा सहा महिन्यांची होती तेव्हा तिची सख्खी आई तिला सोडून देवाघरी गेली होती. नंतर मीच तर तिला सांभाळले होते. मी तुमच्या दोघांवर खूप प्रेम करत होते. तुला आणि पल्लवीला एकाच ताटात जेवण खाऊ घालायचे, तुझ्याच पाळण्यात तिला झोपवायचे. त्यानंतर मोठ्या साहेबांनी दुसरं लग्न केलं होतं. ही नवीन मालकीण गरीब आणि लालची घराण्याची होती. ती पल्लवीला देखील नीट सांभाळत नव्हती. तिचे खूप हाल करत होती. मग तिला स्वतःच्या दोन मुली झाल्या. तिच्या मुली रंगरूपात ठीकठाक होत्या, पण पल्लवी मात्र अप्सरेपेक्षा काही कमी नव्हती. या मालकिनीने पल्लवीचे सौंदर्य नष्ट करण्यासाठी तिच्यासोबत प्रेमाने गोड बोलून बोलून तिला जाड होण्याचं इंजेक्शन दिले. म्हणजे तिचे लग्नसुद्धा नाही होणार आणि तिला प्रॉपर्टीतला हिस्सासुद्धा नाही मिळणार.
कारण मालकांना मुलगा नव्हता. त्यामुळे मालकांनी त्यांच्या मृत्यूपत्रात असे लिहिले होते की त्यांची सगळी प्रॉपर्टी मुलींचे लग्न झाल्यानंतरच त्यांना देण्यात येईल आणि तिन्ही मुलींपैकी कोणीतरी त्यांच्या इच्छेविरुद्ध लग्न केले तर त्यांना प्रॉपर्टीमधून बेदखल करण्यात येईल. राधाचे हे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझे हातपाय थरथर कापू लागले होते. मी तिथेच जमिनीवर बसले होते. महेश त्याच्या आईला म्हणाला की आई, मी झाडांच्या मागून तर कधी खिडकीतून पल्लवीला लपून छपून पाहायचो. ती प्रत्येक वेळी रडत बसायची. मला तिचे रडणे सहन होत नव्हते, म्हणून मी साधूबाबांचे ढोंग रचले. मी माझ्या मित्राच्या वडिलांना घेऊन आलो होतो. त्यांनी साधूबाबाचे नाटक केले होते. आई आपल्या या नाटकामुळे पल्लवी माझी तर झाली, पण तिने मला अजूनसुद्धा स्वीकारले नाही. आता उद्या सकाळी आपण हे घर सोडून कायमचे निघून जाऊ. मी महेशचं बोलणं ऐकून खूप रडत होते. तिथून मी कशी तरी माझ्या घरी माझ्या खोलीत आले. रात्रीचे बारा वाजले होते. माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले होते. मी खूप वाईटरित्या रडत होते. मी माझ्या वडिलांना माझ्या खोलीतूनच फोन केला आणि माझ्या खोलीत यायला सांगितले. माझे वडील पळतच माझ्या खोलीमध्ये आले होते. माझा आवाज ऐकून ते खूप काळजीत पडले होते. मी त्यांना मिठी मारून खूप खूप रडले. नंतर मी माझ्या वडिलांना सगळे सत्य सांगितले. माझे वडीलसुद्धा हे ऐकून खूप आश्चर्यचकित झाले होते. त्यांना खूप म्हणजे खूप माझ्या दुसऱ्या आईचा राग आला होता. माझ्या वडिलांनी मला धीर दिला आणि समजावले की ते सगळं काही ठीक करतील. दुसऱ्या दिवशी सकाळी वडिलांनी आईला सांगितलं की पल्लवी तिच्या घरी जाणार आहे. मी आईकडे नीट पाहिले तेव्हा मला जाणवले की आई आतून दुःखी झाली आहे, पण वरून खुश दाखवत होती. वडिलांनी राधा आणि महेशला घरी बोलवले होते. मी राधा आणि महेशची माफी मागितली. माझे वडील आईला खूप बोलले होते. आईला कळून चुकलं होतं की यांना सगळं सत्य समजलं आहे. माझ्या वडिलांनी तिला हाताला धरून बाहेर काढलं, पण मी माझ्या वडिलांना माझी शपथ दिली आणि तिला माफ करायला लावलं. कारण तिला जर घराच्या बाहेर काढलं असतं तर समाजात माझ्या वडिलांची काहीच इज्जत राहिली नसती. आईने माझ्या आणि वडिलांच्या पायाला धरून माफी मागितली. वडील महेशला म्हणाले की महेश बेटा, तुला माहिती आहे की मला मुलगा नाहीये. तू आता माझा जावई आहे आणि जावई हा एक मुलासारखाच असतो. मी तुला विनंती करतो की तू माझा सगळा कारोबार सांभाळ, माझ्या ऑफिसला सांभाळ. हे ऐकून महेश खूप आश्चर्यचकित झाला होता आणि इकडे माझ्या सावत्र आईच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. वडिलांनी ऑफिसचे सर्व डॉक्युमेंट्स महेशच्या हातात जबरदस्तीने दिले होते. वडिलांच्या या परफेक्ट प्लॅनने आईला जोरदार चपराक बसली होती. ज्या प्रॉपर्टीसाठी आईने मला कायमचे घरी बसवण्याची योजना आखली होती, वडिलांनी तीच प्रॉपर्टी माझ्या नवऱ्याला दिली होती. आता मी आणि महेश नव्याने संसार करू लागलो होतो. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.